पण ईश्वरपूर शहराला पडलेला प्रश्न की सागर मलगुंडे काय करणार, ते आपल्यासोबत आहेत. सागरभाऊ, आज अर्ज माघारीचा दिवस आहे. आपल्यावर बऱ्याचशाच ईश्वरपूर शहरांच्या नजरा आपल्या निर्णयावर होत्या. काय निर्णय?
हा निर्णय अ, झालेला आहे. सन्मान्य सर्वच आमचे महायुतीचे नेते आदरणीय दादा असतील, आदरणीय चिमणभाऊ असतील, आमचे नेते आदरणीय आनंदराव पवार बापू असतील, या सर्वांच्याच विनंतीला मान देऊन आणि एक महायुती एक वज्रमूठ होऊन या शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं विजयाकडे घोडदौड करत आहे आणि या अ, विजयाच्या घोडदौडीमध्ये कुठंतरी प्रवाहाच्या बाहेर न जाता या प्रवाहामध्ये आपण अ, राहावं या उद्देशानं आणि आमचे आदरणीय मार्गदर्शक असणारे आणि एक शहराला सुसंस्कृत असा अ, नगराध्यक्षपदाचा अ, चेहरा लाभलेले आदरणीय विश्वनाथ डांगे बाप्पू यांच्या रूपानं शहराला एक नगराध्यक्ष मिळणार आहे. या उद्देशानं आम्ही सर्वांनीच अ, निर्णय घेऊन अ, एकत्रितरित्या अ, मी नगराध्यक्षपदाचा असू दे किंवा अ, प्रभाग तेरा हा माझा हक्काचा आणि अ, ज्या ठिकाणाहून माझी सुरुवात झाली असा प्रभाग होता, पण त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार अ, दिलेला आहे, त्यामुळं मी तिथूनही माघार घेऊन एकत्रितपणे अ, आदरणीय चिमणभाऊंच्या सोबत असेल किंवा एकंदरीत सर्वच मान्यवर नेत्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली या निवडणुकीला एक दिलानं सामोरं जायचा आमचा निर्णय झालेला आहे आणि त्या पद्धतीनं आजपासून तिची वाटचाल सुरू होईल आणि सर्वच प्रभागामध्ये आमच्या महायुतीचे सर्वच उमेदवार चांगल्या पद्धतीनं अ, महायुतीनं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वच उमेदवार विजयी होतील असा मला विश्वास आहे.
अं, सागर भाऊंवर कुठं अन्याय झाला का किंवा त्यांची पुढची अं, पुनर्वसन कसं होणार?
तर या बाबतीत आमचे आदरणीय जिल्हाप्रमुख आनंदराव पवार बापू निर्णय घेतील. त्या पद्धतीनं आमचं अ, आमच्या घरगुती स्वरूपाचं बोलणं झालेलं आहे. अ, ते असं प- प्रसिद्धी माध्यमामध्ये बोलणं उचित नाही, पण आ- सर्वच नेते माझ्यासाठी आदरणीय आहेत. सर्वांनीच अ, मला पहिल्यापासून सहकार्य केलं आहे, मार्गदर्शन केलं आहे. त्यामध्ये निशिकांत दादा असतील, चिमणभाऊ असतील आणि माझा माझ्या अ, नेत्यांच्यावर, ते माझ्यासाठी नेते नाहीत तर अ, त्यांच्यापासूनच माझी सुरुवात आहे. त्यामुळे त्यांचा आदेश हा अंतिम पाळणं हा माझा धर्म आहे. त्या अ, आदेशाचं मी पालन केलेलं आहे.
सागर मलगुंडे आता इथनं पुढं प्रचार यंत्रणेमध्ये जी त्यांची धा- धाटी आहे त्या धाटीमध्ये दिसणार का?
शंभर टक्के, शंभर टक्के. मी अ, कुठेही प्रवाहाबाहेर गेलो नव्हतो. मी फक्त अर्ज भरले होते. मी माझ्या नेतृत्वाशी भांडत होतो, पण स एकंदरीत सर्वांच्याच अ, म्हणण्याप्रमाणे मी थांबलो अ, उमेदवारीसाठी. प्रचारात मी कुठेही थांबलेलो नव्हतो, नाही आणि इथून पुढेही थांबणार नाही.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.